श्रावण सोमवारची कथा, अमरची अल्पायुषी कहाणी. श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत करणं हे केवळ उपवास नव्हे, तर ती श्रद्धा असते. भोळे शंकराच्या चरणावर पूर्ण निष्ठेने झुकण्याची भावना असते. ही कथा आहे अमरपूर नगरीतल्या एका श्रीमंत पण दुःखी व्यापाऱ्याची. अमरपूर नगरात एक मोठा श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याचा व्यापार दूरदूरपर्यंत पसरलेला होता. नगरातील लोक त्याचा खूप मान सन्मान करत असत. एवढं सगळं असूनही तो व्यापारी अंतःकरणाने फार दुःखी होता, कारण त्याला संतान नव्हतं. रात्रंदिवस त्याच एकाच चिंतेनं त्याला पोखरत होतं, माझ्या मृत्यूनंतर एवढा मोठा व्यापार आणि संपत्ती कोण सांभाळणार? पुत्रप्राप्तीची तीव्र इच्छा असल्याने तो व्यापारी दर सोमवारी शिवाची उपासना आणि व्रत करत असे. संध्याकाळी तो शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावत असे. त्याची भक्ती पाहून एक दिवस पार्वती देवींनी भगवान शंकरांना म्हणाल्या, प्राणनाथ, हा व्यापारी तुमचा खरा भक्त आहे. कित्येक दिवसापासून तो दर सोमवार व्रत करतोय आणि विधीपूर्वक पूजा करत आहे. कृपया याची इच्छा पूर्ण करा. शंकरांनी स्मित करत उत्तर दिलं, पार्वती, या जगात प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसारच फळ मिळतं. जीव जसे कर्म करतात तसं त्यांना फळ मिळतं. तरी देखील पार्वती देवींनी आग्रह सोडला नाही. त्या म्हणाल्या, हे प्राणनाथ, तुम्ही याची मनोकामना पूर्ण केलीच पाहिजे. हा तुमचा अनन्य भक्त आहे. दर सोमवार उपास करतो आणि तुम्हाला भोग दाखवून एकदाच भोजन करतो. याला पुत्रप्राप्तीचं वरदान द्या. पार्वतीच्या आग्रहामुळे भगवान शंकर म्हणाले, तुझ्या विनंतीवरून मी याला पुत्रप्राप्तीचं वरदान देतो, पण याचा पुत्र सोळा वर्षांपेक्षा अधिक जगणार नाही. त्याच रात्री भगवान शंकरांनी त्या व्यापाऱ्याला स्वप्नात दर्शन दिलं आणि वरदान दिलं, तुला पुत्र होईल, पण तो फक्त सोळा वर्ष जगेल. हे ऐकून व्यापारी थोडा आनंदी झाला, पण अल्पायुषी पुत्राची चिंता त्याच्या आनंदावर विरजण घालू लागली. तो पूर्वीप्रमाणे दर सोमवार व्रत करत राहिला. काही महिन्यानंतर त्याच्या घरी एक अत्यंत सुंदर पुत्र जन्माला आला. व्यापाऱ्याच्या घरात आनंदाची लहर उसळली. मोठ्या थाटात बाळाचा जन्म सोहळा साजरा करण्यात आला. पण व्यापाऱ्याला फारसा आनंद झाला नाही, कारण त्याला माहीत होतं की या मुलाचं आयुष्य कमी आहे. हे रहस्य त्याने कुणालाही सांगितलं नव्हतं. ब्राह्मणांनी त्या मुलाचं नाव अमर असं ठेवलं. जेव्हा अमर बारा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या शिक्षणासाठी त्याला वाराणसीला पाठवायचं ठरलं. व्यापाऱ्याने अमरच्या मामाला दीपचंद याला बोलावलं आणि सांगितलं, अमरला वाराणसीला शिक्षणासाठी घेऊन जा. अमर आपल्या मामासोबत निघाला. वाटेत जेथे जेथे थांबले तेथे ते यज्ञ करत आणि ब्राह्मणांना जेवायला घालत. दीर्घ प्रवासानंतर ते एका नगरात पोहोचले. त्या नगरात राजकन्येचा विवाहाचं मोठं आयोजन झालं होतं. बारात वेळेवर आली होती, पण वर एका डोळ्याने काना असल्याने त्याच्या वडिलांना फार चिंता वाटत होती. जर राजा हे पाहिल तर तो लग्न मोडेल अशी भीती त्यांना वाटत होती. तेवढ्यात त्यांना अमर दिसला. त्यांनी विचार केला, हा सुंदर मुलगा वर म्हणून योग्य आहे. याला वर बनवून लग्न करून टाकू. नंतर त्याला धन देऊन पाठवू आणि राजकन्याला आपल्या नगरात घेऊन जाऊ. वराच्या वडिलांनी अमर आणि दीपचंद यांच्याशी बोलून त्यांना प्रस्ताव दिला. दीपचंदने पैसे पैशाच्या लालसेने तो प्रस्ताव मान्य केला. अमरला वर म्हणून समजून राजकन्या चंद्रिकासोबत लग्न लावलं गेलं. राजा खुश होऊन भरपूर धन वस्त्र देऊन कन्येला विदा केलं. पण जाताना अमरने चंद्रिकेच्या ओढणीवर लिहिलं, राजकन्या चंद्रिका, तुझं लग्न खरं तर माझ्याशी झालं आहे. मी वाराणसीला शिक्षणासाठी चाललो आहे. ज्याच्याबरोबर तुला पाठवले जात आहे तो एक डोळ्याने काना आहे. राजकन्येने ओढणीवरील मजकूर वाचून तिने त्या कान्या नवऱ्यासोबत जाण्यास नकार दिला. राजा सगळं समजून गेला आणि त्याने चंद्रिकेला परत राजमहालातच ठेवलं. दुसरीकडे अमर आणि दीपचंद वाराणसीला पोहोचले. अमरने गुरुकुलात शिक्षण सुरू केलं. अमर सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याने एक यज्ञ केला. यज्ञ पूर्ण करून त्याने ब्राह्मणांना अन्न वस्त्रदान केलं. त्या रात्री तो झोपेतच प्राण सोडून गेला, जसं की शंकरांनी सांगितलं होतं. सकाळी दीपचंदने अमरला मृत पाहून हंबरडा फोडला. लोक जमा झाले आणि दुःख व्यक्त करू लागले. तेव्हा तेथून जात असलेल्या भगवान शंकर आणि पार्वती देवींनी ते विलापाचे स्वर ऐकले. पार्वती म्हणाल्या, हे प्राणनाथ, हे दुःख मला सहन होत नाही. कृपया याचा त्रास दूर करा. शंकरांनी अदृश्य रूपात अमरला पाहिलं आणि म्हणाले, हे तर त्या व्यापाऱ्याचं पुत्र आहे. मी त्याला सोळा वर्षाचं आयुष्य दिलं होतं, ते संपलं आहे. पण पार्वती देवींनी पुन्हा विनंती केली, हे प्राणनाथ, त्याला जीव जीवदान द्या. याचे माता पिता याच्या दुःखाने आपले प्राणही सोडतील. त्याचा वडील तुमचा परम भक्त आहे. पार्वतीच्या आग्रहावरून शंकरांनी अमरला पुन्हा प्राणदान दिलं आणि क्षणातच अमर उठून बसला.
अमरचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो मामा दीपचंद सोबत आपल्या नगराकडे निघाला. वाटेत पुन्हा तेच नगर आलं जिथे अमरचं लग्न झालं होतं. तिथेही त्याने यज्ञ केला. राजा तिथून जाताना यज्ञ पाहून थांबला आणि अमरला ओळखलं. राजाने अमर आणि दीपचंदला महालात आमंत्रित केलं. काही दिवस त्यांना आदरातिथ्य देऊन चंद्रिका आणि खूप सारं धनवस्त्र देऊन त्यांना पाठवलं. राजाने अनेक सैनिकांनाही त्यांच्या सुरक्षिततेसाठी पाठवलं. नगरात पोचल्यावर दीपचंदने एक दूत पाठवून त्यांच्या आगमनाची बातमी दिली. अमर जिवंत आहे हे ऐकून व्यापारी आनंदाने उधळला. तो आणि त्याची पत्नी उपवास करत एका खोलीत बसले होते. त्यांनी शपथ घेतली होती, जर पुत्र मृत असल्याचं समजलं तर दोघेही प्राणत्याग करतील. व्यापारी नगराच्या प्रवेशद्वारावर गेला. जेव्हा त्याने आपल्या पुत्राचा विवाह झाल्याचं आणि राजकन्येच्या आगमनाचं पाहिलं, तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याच रात्री भगवान शंकर त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, हे श्रेष्ठी, तू जे सोमवारचं व्रत करत होतास आणि कथा ऐकत होतास, त्यामुळे मी प्रसन्न होऊन तुझ्या पुत्राला दीर्घायुष्य दिलं आहे. व्यापारी पुन्हा प्रसन्न झाला. व्यापारी खूप प्रसन्न झाला. त्याच्या घरात पुन्हा आनंद परतला. शास्त्रात लिहिलं आहे, जे स्त्री पुरुष सोमवारचं व्रत करतात आणि कथा ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रद्धा आणि व्रताचं फळ कधीच वाया जात नाही. जो कोणी श्रावणात अथवा सोमवारी भक्तिपूर्वक व्रत करतो, कथा ऐकतो, त्याच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. हर हर महादेव. तुम्हाला ही कथा आवडली का? अशाच भक्तिपर कथा, श्रावण विशेष मालिका आणि shiv katha ऐकण्यासाठी लगेच T N B Marathi बोलला सबस्क्राईब करा आणि आपल्या भक्तीत आणा नवचैतन्य. हर हर महादेव.